Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विंचूर येवला तालुका पोलीस स्टेशनच्या व लासलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी केली अटक. विंचूर लासलगाव व येवला पोलिसांनी धाडसी कारवाई करत गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसांसह दोन संशयितांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून एक मोबाईलसह एकूण 35,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक 24 जुलै रात्री 10 वाजून 22 मिनिटांनी ऋषिकेश मोतीराम माळी, वय 24, राहणार आंबेगाव, तालुका येवला आणि सोपान निवृत्ती जगताप, वय 32, राहणार मरडगोई, तालुका निफाड हे दोघे गावठी कट्टा बाळगून फिरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्या दिशेने हालचाल केली. संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडे स्टील बॉडी असलेला चॉकलेटी प्लॅस्टिक हँडलचा गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे, एक रेडमी कंपनीचा मोबाईल आढळून आला. या सर्व मुद्देमालाची एकूण किंमत 35,900 रुपये इतकी असून पोलिसांनी सर्व सामग्री जप्त केली आहे. अटक करण्यात आलेल्या सोपान जगताप यांच्यावर यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर आडगाव पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा, जळगाव शहर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा तर लासलगाव पोलीस ठाण्यात दरोडा, गैरप्रवेश, धमकी व नुकसान या संदर्भातील गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. येवला पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संदीप मंडलिक, लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस शिपाई सुजय बारगड आणि संदीप डगडे, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई सागर बनकर, पंकज शिंदे, दीपक जगताप, चालक राजू दुबे आदींच्या पथकाने पेट्रोलिंग दरम्यान ही उल्लेखनीय कारवाई केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगाव येथील इसम नामे ऋषिकेश माळी या व्यक्तीकडे गावठी कट्टा असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने काल रात्री आम्ही कोम्बिंग ऑपरेशन राबवले. त्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्यामध्ये दुसरा इसम हा सोपान निवृत्ती जगताप, राहणार मरळगोई, तालुका निफाड येथील होता. त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. सदर कारवाई येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PC Sagar Bankar, PC Shinde, PC Jagtap सह येवला लासलगाव पोलीस स्टेशन येथील कर्मचारी बारगळ व असे मिळून कामगिरी केलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.